तर नमस्कार मंडळी, lakshmichyapaulani या मालिकेच्या आजच्या म्हणजे पंचवीस जुलैच्या भागाच्या व्हॉइस ओव्हर रिव्ह्यूमध्ये मी संदीप तुम्हा सर्वांचं माझ्या Marathi Serial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तर कालच्या भागात आपण बघितलं होतं की कलाच्या हातामध्ये राहुलच्या विरुद्ध एक भक्कम पुरावा सापडला आहे आणि ती त्याला जाब विचारत असते. तिथून पुढे आजच्या भागात काय झालं आपण ते जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका. चला, तुमचा वेळ न वाया घालवता मी आजच्या भागाला सुरुवात करतो. तर आपण काल बघितलं होतं की कलाच्या हाती एक असा कागद सापडला ज्याच्यावर हे क्लिअर होतं की राहुल आणि गौरव यांनी मिळूनच चांदेकरला जेलमध्ये टाकलं होतं. मात्र राहुलला हे जेव्हा कळतं तेव्हा तो काय करतो, उलटच करतो. म्हणजे असा बनाव करतो की जणू काही कला मी नसताना माझ्या रूममध्ये आली आणि एक अशी चिठ्ठी माझ्या नावाची माझ्या कब्ब कब्बडमध्ये ठेवत होती आणि मला अडकवण्याचा प्रयत्न करत होती, कारण मी फडतरे आहे आणि मी चांदेकर नसल्यामुळे तिला मला घरातून बाहेर काढायचं आहे. आणि तो म्हणतो हे जर सगळं मी घरच्यांना सांगितलं आणि विशेषतः अद्वैत दादाला सांगितलं तर तो माझी साथ देईल आणि तुझी देणार नाही. मात्र कला तर ठामपणे सांगतोय की माझा नवरा एकदम भोळा आहे, तो भावाचं नातं जपतोय, पण असा वेडेपणा पण अशा गैरसमजात तू राहू नको की तो हे कागद पण चेक करणार नाही किंवा हँडरायटिंग चेक करणार नाही त्याला. पण अशा गैरसमजामध्ये तू राहू नको की तो हा कागद चेक करणार नाही, याच्या याच्यावरची हँडरायटिंग पण चेक करणार नाही. पण तुला काय वाटतं? पण ती त्याला म्हणते की तुला काय वाटतं, अद्वैत हे हँडरायटिंग चेक करणार नाही? एकदा का त्याला कळालं की या सर्वांच्या मागे तू होता तर तुझे काय हाल होतील ते तूच आठव. मग मात्र राहुल तिच्याकडनं तो कागद असा हिसकावून घेतो आणि म्हणतो हा तुझा भक्कम पुरावा आता माझी हाती आहे आणि येत्या आठ दिवसामध्ये आबा माझ्या हातामध्ये चांदेकरांची एक नवीन ब्रांच सांभाळायला देणार आहे आणि हळूहळू मी चांदेकरांच्या पूर्ण प्रॉपर्टीवर माझा कब्जा करेल. तुला मी चॅलेंज देतो, येत्या आठ दिवसात तू हे प्रूव्ह करून दाखव की या सगळ्यांच्या मागे मी आहे. मग कला पण चिडते, ती म्हणते ठीक आहे, तू असे किती कागद लावून ठेव, काहीही करून ठेव, पण आता मीच तुझं चॅलेंज स्वीकारते आणि मीच तुला चॅलेंज देते की त्या आठ दिवसामध्ये मी तुझा खरा चेहरा सगळ्या घरच्या समोर आणील आणि तुला या घरातून बाहेर काढून देईल. असं बोलून ती बाहेर निघून जाते. मात्र राहुलचा चेहरा पांढरा फटक पडतो आणि त्याच वेळेस एंट्री होते त्याच्या रूममध्ये त्याची आई म्हणजे मोहिनीची. तिला कळतं की राहुल काहीतरी घाबरला आहे, पण राहुलला वाटतं हिला जर सगळं सांगितलं की हिला कळालं तर ही मला आधीच मारून टाकेल, मग तुला काहीच सांगत नाही. तो म्हणतो अगं मी ना विचार करतोय की आबाचा विश्वास कसा जिंकायचा वगैरे वगैरे. मात्र तिला खोदून खोदून संशय असतो म्हणून ती त्याला खोदून खोदून विचार असते की काय घडलंय. मात्र राहुल काहीच सांगत नाही. ती म्हणते असं, तो म्हणतो असं काही नाही गं, मला मी ना फक्त तो विचार करतोय, आबांचा विचार करतोय. ती म्हणते ठीक आहे, मी माझ्या रूममध्ये आहे, काही वाटलं तर मला बोलव.
आणि इकडे रूममध्ये कला राहुलचा विचार करत असते आणि तिकडून बिचारा अद्वैत तिच्यासाठी तिच्या वडिलांच्या हातगाडीवरची मिसळ घेऊन येतो आणि तिच्या पुढे आणतो. मात्र ती एवढ्या विचार असते की ती म्हणते माझा मूड नाही, मला खायचं नाही. आणि अद्वैतला वाटतं की मी लेट झालो मिसळ आणायला म्हणून चिडली की काय. पण ती म्हणते चल आपल्याला लेट होत आहे, आपल्याला ऑफिसला जायचं. पण तो तिला थांबायचा प्रयत्न करतो, अगं मिसळ तर खा. मात्र आणि काय झालं असं विचारतो. तिला वाटतं की ह्याला सांगावं तर हा माझ्या विश्वास ठेवणार नाही, कारण माझ्याकडे कुठलाही भक्कम पुरावा नाही. पण ती त्याला म्हणते जाऊ दे, मला भूक वगैरे नाही, आपण ऑफिसमध्ये निघून जाऊ. म्हणून ते असं म्हणून ते दोघेही ऑफिसला निघून जातात. मग इकडे घरी मात्र सरोज तिच्या नवीन प्रोजेक्टविषयी आबांना सांगत असते की माझा हा नवीन प्रोजेक्ट हा नवीन युगातल्या नवीन पिढीसाठी आहे, त्यांचं बजेट त्यांची आवड निवड ठरवूनच आपण दागिने बनवूया. मग आबा विचारतात की तुझं हे सगळं खूप छान आहे, पण हे सांभाळणार कोण? ती म्हणते आहे ना, आबा आहे, राहुल आहे, कला आहे. कलाचं नाव जेव्हा ती घेते आबा फार खुश होतात. ती म्हणते, ते म्हणतात की कला? ती म्हणते हो, कला थोडी म्हणजे बोलायला आहे हे, पण ती कामाला खूप हुशार आहे, त्यामुळे मला तिच्यावर सुद्धा विश्वास वाटतो. असं बोलून ते निघून जाते. मात्र आबा फार खुश होतात. ते म्हणतात घरात एवढं चांगलं घडतंय ना, तर अंबाबाईच्या कृपेने आपण सगळ्यांनाच सांगूया. आणि तिकडे मात्र राहुलच्या केबिनमध्ये मित्रांनो पूजा बसली असते आणि राहुल तिला छेडत असतो. तो म्हणत असतो तुला पैशाची गरज आहे, मला माहिती आहे तुझी आई आजारी आहे, तुला पैसे लागतील वगैरे वगैरे, तर मी आहे ना, आणि मी तुला आज लवकर यायला सांगितलं, तू लवकर नाही आलीस तुला माफ करतो मी, पण इथून पुढे जर तू लेट आलीस तर तुझा जॉब गेला म्हणून समज. मात्र ती त्याला विनंती करते की असं काही करू नका, माझ्या माझ्यावर सगळं घर अवलंबून आहे. मग तो म्हणतो ठीक आहे, इथून पुढे माझं सगळं ऐकायचं. आणि असं म्हणून ती म्हणते ठीक आहे मी जाते. ती बाहेर जायला निघते, लगेच राहुल तिचा हात पकडतो आणि तिला छेडायचा प्रयत्न करतो. कशी बशी ती त्याच्या तावडीतून बाहेर पडते. आणि इकडे अद्वैत कला ऑफिसमध्ये येतात आणि अद्वैत अजूनही त्याच विचार असतो की ही उपाशी तापाशी आहे आणि हिला काहीतरी करून म्हणजे जेवायला खायलाच घातलं पाहिजे. म्हणून त्याने सदा म्हणजे त्यांचा जो पिऊन असतो त्याला ना एक सँडविच आणायला सांगितलं असतं आणि सदा ते सँडविच घेऊन येतो आणि सदा असं दाखवतो की मीच आणलं, म्हणजे त्यानेच आणलं सँडविच, कारण अद्वैत त्याला खुणून सांगतो. तो म्हणतो मी ना सर हे सँडविच आणलं, दोनशे रुपयाचं आहे, डबल मस्का मारून आणलं आहे आणि कोणाला खाऊ घालायचं कारण वाया जाईल ना. मग अद्वैत म्हणतो अरे नाही नाही, कलाला बिलकुल आवडत नाही अन्न वाया गेलेलं, तू एक काम कर, तू इथेच ठेव, आता माझं ना खूप पोट भरलं कारण कलाने खूप छान शिरा केला तर मी ते खाल्लं आहे, तर मला मला पोटात बिलकुल जागा नाही आहे. मग तो कलाकडे बघतो, कला म्हणते मला बिलकुल भूक नाही आहे. मग तो अद्वैत ना राहू सदाला खुणवतो की ते सँडविच ओपन कर, म्हणजे ते वासाने तरी तिला भूक लागेल. मग तो सदा ओपन करतो आणि मग अद्वैत मुद्दामून कौतुक करायला लागतो, अरे अरे वा किती छान सँडविच आहे, किती भारी सँडविच आहे, कला नक्की आवडेल. मात्र कला ते पुन्हा पॅक करते, सदाला देते आणि ते म्हणते तुम्ही खा, मला बिलकुल भूक नाही आहे. मात्र अद्वैतला काहीच कळत नाही काय चाललं ते. मग पुढच्या क्षणी ना अद्वैत कोणाशी फोन बोलत असतो आणि कला अजूनही त्याच विचार असते की राहुलला पकडायचं कसं आणि राहुलकडनं म्हणजे राहुलच्या विरुद्ध भक्कम पुरावा मिळवायचा कसा. मग तिच्या लगेच डोक्यात येतं की पूजा, पूजा आपण विचारायला पाहिजे. म्हणून ती बाहेर येते आणि तेवढ्यात पूजा राहुलच्या रूममधून बाहेर येत असताना दिस येताना तिला दिसते. मग ती पूजाला थांबवते आणि ती म्हणते तुला राहुलच्या ब्रँचमध्ये काय घोटाळा झाला होता किंवा जे काय चूक झाली त्याबद्दल कळालं असेल तर मला सांग. मात्र ती म्हणते हो मी सांगेल तुम्हाला कळालं तर, आणि थोडं काम म्हणून ते निघून जाते. मात्र कलाला संशय येतो की हे असं काय वागतंय आणि अचानक का निघून गेली, नक्कीच काहीतरी गडबड आहे असा कलाला संशय आला आहे. पण पुढे काय होतं याच्या आधी ती मालिका संपली तर उद्याच्या भागात आपल्याला कळेल की पुढे काय घडतंय आणि कला आता कोणता पुरावा राहुल विरुद्ध शोधते. पण त्याकरता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला या मालिकेतलं कुठलं पात्र आवडतं किंवा काय आवडतं ते नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.